नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे महिलांमध्ये पाठ दुखी, कंबर दुखी. आजकालच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे महिलांमध्ये पाठ दुखी, कंबर दुखी, स्लिप डिस्क आणि स्पॉन्डिलायसिस यासारख्या समस्या वाढत आहेत. घर, ऑफिस, किचन आणि मोबाईल, लॅपटॉप यामध्ये झुकलेल्या शरीराचा भार संपूर्ण पाठीवर पडतो. मग सुरुवात होते हलक्या पाठदुखीची, जी वेळेत लक्ष न दिल्यास गंभीर स्वरूप धारण करते. परंतु योगासने हा एक असा उपाय आहे जो केवळ दुखणे कमी करत नाही, तर शरीर मजबूत, लवचिक आणि शांतही करतं. योगासने नियमित केल्यास शरीराचे स्नायू बळकट होतात, मणक्याला योग्य आधार मिळतो आणि वेदनामध्ये नक्कीच फरक जाणवतो. काही सोपी योगासने दररोज केल्यास खूप दिलासा मिळतो. पहिले योगासन आहे मकरासन, भुजंगासन, शशकासन. ही आसने सुरुवातीला 3-4 वेळा करावीत. शरीर सवयीचं झाल्यानंतर हळूहळू वेळ वाढवत आणि आवर्तन वाढवत जाणे. कोणतंही दुखणं अधिक असल्यास तज्ज्ञ मार्गदर्शनाच्या खालीच आसने करावे. प्राणायाम आणि ध्यानाचा आधार. अनुलोम विलोम मज्जासंस्थेला बळ मिळतं. भ्रमरी प्राणायामामुळे तणाव कमी होतो, झोप सुधारते. सावकाश श्वसन केल्यामुळे शरीराला आराम मिळते. आता ह्यासाठी आरोग्यदायी आहार काय खायचा, तर सकाळी उकडलेले बदाम, हळद, दूध घ्या. दुपारच्या जेवणामध्ये घरचा साधा आहार, भात, वरण, भाजी. संध्याकाळी सूप किंवा ताजे फळ घ्या. रात्री हलकं जेवणामध्ये मूग डाळीची खिचडी, तूप. नंतर पथ्य पाळायचे काय, तर फास्ट फूड, साखर, मैदा, थंड पदार्थ हे टाळणे गरजेचे आहे. तर आपण हे नेहमी वापरले पाहिजे. हळद, बडीशेप, ओवा, गूळ हे आपल्या वापरामध्ये रोजच्या रोज येणं गरजेचं आहे. तर दिनचर्या काय ठेवायची ह्याला? लवकर उठणे, काम करताना मानेचा पोझिशन योग्य ठेवा, झोपताना मध्यम कडक गादी व योग्य उशी घ्या. तणाव दूर ठेवण्यासाठी ध्यान व सकारात्मक वाचन करा. महिला म्हणून आपण सगळ्यांची काळजी घेतो. आपल्या शरीराकडे पाहणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. स्वतःसाठी वेळ द्या, लक्ष द्या. शरीर तुमचं ऐकेल आणि दुखणं हरवेल. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.